राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जाम कडक उन्हाळ्याला सुरुवात झाली, अक्षरशः घाम येत आहे पहा घरामध्ये बसूनसुद्धा, कारण बाहेरसुद्धा भरपूर ऊन आहे. आणि मग आता बसलो आहे आम्ही निवांत सावलीला, कारण आता आपली कोरडवाहू शेती असल्यामुळं मग विशेषतः काही कामं शेतामध्ये नाही चालते. आपली कामं म्हणजे शक्यतो पाऊस पडायच्या अगोदरच चालू होतात. आता सध्या राबणी हे असे चालतात, पण शक्यतो करून जास्त कामं शेतीची पाऊस पडायच्या आधी 15 दिवस चालू होतात असो. तर मित्रांनो, आज आपण म्हणजे असा थंबनेल आणि टायटल आपण पाहिलंच असेल का आजपर्यंत आमची युट्यूबची कमाई किती, आजपर्यंत आम्ही युट्यूबमध्ये किती पेमेंट घेतलं, किती पैसे कमावले, सगळ्या गोष्टीचा आज आपण म्हणजे चर्चा करणार आहे ती. आणि आपल्याला सगळ्याला तर माहीतच आहे मित्रांनो का मी एकमेव यूट्यूबर असे का वेळोवेळी आपल्याला सगळी माहिती सांगत राहतो आहे, पूर्ण वेळोवेळी, आणि सगळ्या काही गोष्टी एकदम म्हणजे सत्य परिस्थितीवर सांगत राहतो आहे. कारण असं काही व्हिडिओ जर बनवलं तर आमच्या अनेक यूट्यूबर मित्रांसाठी एक मोटिवेशन, एक प्रेरणा मिळणार आहे, ज्यांनी यूट्यूब चॅनल चालू करायची इच्छा आहे किंवा ज्यांचा चालू आहे त्यांच्यासाठी. तर चला मित्रांनो, आता आपण सविस्तर अशीच चर्चा करू. तर मित्रांनो, आता यूट्यूबमध्ये काही गोष्टी पैसा वगैरे कमवणे तेवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. याचा अनुभव स्वतः आम्ही घेतला आहे, आता मी आता घेतला आहे, पण अनेक यूट्यूबर मित्रांनी ज्यांची आता काही कमाई चालू असेल त्यांनी घेतला आहे. किती मेहनत लागत आहे आणि या यूट्यूबमध्ये किती मेहनत आहे. आता यूट्यूबच नाही, ज्या क्षेत्रात आपल्याला काही कमवायचं ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला काही गमवावं पण लागत आहे. म्हणजे आपली मेहनत आहे किंवा काही श्रमिक मेहनत आहे आणि काही आपला हा डोक्याचा भाग आहे मित्रांनो, आपल्या बुद्धीचा भाग येतो. तर आता हे यूट्यूब क्षेत्र म्हणजे जास्त काही शारीरिक मेहनत नाही, पण थोडा मेंदूचा आपला बुद्धीचा भाग आहे. कारण प्रत्येक वेळेस नवीन नवीन कंटेंट वगैरे देणे ह्या सगळ्या गोष्टी राहतात आणि आपले व्हिडिओ व्हायरल कसं होतील ह्या गोष्टी सगळ्या याच्यावर अवलंबून राहते ती. आता व्हिडिओ व्हायरल म्हणजे कदाचित होतात, कसं व्हिडिओ मुळात म्हणजे व्हायरल होतीच नाही ती, पण आता कसं व्हिडिओ व्हायरल होतात काय ह्या गोष्टी मागच्या वेळेस आपण बोललो. आणि व्हिडिओ व्हायरल झाल्याशिवाय आपल्या म्हणजे चॅनल मोठा होऊ शकत नाही किंवा तुम्हाला जास्त कमाई भेटू शकत नाही. आता कमाईसाठी आहे ना तर आपला चॅनल मॉनिटाईज असणं आवश्यक आहे आणि तो आमचा मॉनिटाईज आहे.
तर चला मित्रांनो, आता किती मेहनत आहे थोडक्यात, ही मेहनत मी किती करतोय, कशी मेहनत मी तर सांगेल, पण प्रत्यक्ष रामजाची आई आपल्याला सांगणार आहे का याच्यात मी किती मेहनत घेतोय त्या.
नमस्कार भावा बहिणींनो, तर आता हे इतक्यातच म्हणलं का बा किती मेहनत घेत होती ते, तर खरंच 2-2.5 वर्ष झालं किती मेहनत घेतात ना, मी स्वतः पाहते. कधी कधी घरचा काम टाकून सुद्धा त्यांनी बाहेर जायला लागत आहे किंवा नीट घरी थोडा शेतातला काम बाजूला ठेवून मग ते व्हिडिओसाठी एक त्या 1.5 तास मग त्या टाईम काढून आणि मग ते बनवायला जात ती. रात्रीशी 12-1 वाजेपर्यंत ती एडिटिंग म्हणजे ती जोडाजोड सगळा काय असेल त्या ते करीत ती दररोज, म्हणजे ते त्यांचा त्या कंटिन्यू चालूच राहत आहे. मग एका दिवशी समजा नसलंच व्हिडिओ तर मग सारखे त्यांचे मित्र फोन करत राहतात, त्याच्यामुळे त्यांनी ते दररोज ते व्हिडिओ बनवायच लागत होती. मग ते किती का टाईम होईना किंवा कुठं बाहेर गावाला म्हणा, मग घरचं टाकून ते जावंच लागत आहे. तर सगळ्या ह्या आपल्या एवढा परिवार जमा झाला त्यांच्या प्रेमापोटी त्यांनी त्या करावंच लागत आहे. तर मी दररोज पाहते का नाही, मग आता मी घरचं थोडा थोडा सांभाळते, लहान पोरे, त्याच्यामुळं मग आता उद्या पण ते जाणार कुठे बाहेर असं ते म्हणलं ती.
आणि मित्रांनो, आता रामजाची आहे ना, तिची थोडक्यात जी व्यथा आहे, तिचा काही मनोगत आहे त्या सांगितलं आपल्याला. आणि कधी कधी ना ती पण व्हिडिओ बनवते, व्हिडिओमध्ये ती पण हळूहळू बोलते, म्हणजे मी शिकवलं तिला पण बोलायला हळूहळू. आणि याच्यात मला तिचा पण भरपूर हातभार आहे. आणि या क्षेत्रामध्ये जर मित्रांनो, यूट्यूब या क्षेत्रामध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतोय ना, त्यावेळेस आपल्या घरच्यांचाच आपल्याला हातभार असणं लय महत्त्वाचं राहत आहे. ह्या गोष्टीमध्ये कधी कधी आपली म्हणजे घरच्यांचा जर आपल्या पाठीमागं जर हातभार नसला ना, थोडा माणूस नाराज होतो आहे. आणि बरेचसे अंश असं आहे का बरेच आमच्या युट्यूबरचे ती म्हणजे मित्र आहेत युट्यूबर, का त्यांनी आपल्या घरच्यांचा सपोर्ट नाही राहत. पण मग बाकीचं जाऊ द्या, पण आता रामजाची आई तर मला भरपूरच सहकार्य करते. ती मला बाहेर जायला सुद्धा कुठं <clears throat> म्हणजे अडवीत नाही. ज्या कामावर राहिला त्या काम ती घरी म्हणजे कवर करून घेते. तर मित्रांनो, आता ते कसा काय या सगळ्या गोष्टी माहीत आहेत मला. पण आता मित्रांनो, तर आपल्या मित्रांसाठी सांग का आता मी बाहेर जातोय, यात तुला काही त्रास म्हणजे असा वाटत आहे का?
त्रास वाटाय म्हणजे कसं आहे, आता ह्या माध्यमातून म्हणजे भरपूरच माणसं अशी भेटले ती, कधी कधी भेटायला भरपूर येतात घरी आणि ओळखी पण भरपूर झाल्या ती. दररोज फोन येते ती, तर फोन एवढे येतात का त्यांना जेवायला सुद्धा कधी वेळ भेटत नाही आणि बाहेर जातं ती, त्याच्यातून माणसं तर भेटलेच भेटले चांगले, परिवारसुद्धा मोठा झाला आहे. आणि आपल्याला याच्यातून ह्या माध्यमातून म्हणजे थोडं आपल्या परपंचाला लागतील असं थोडंफार पैसे भेटतात. म्हणजे बाहेर गेल्याचं थोडाफार आपल्या मोबाईलला भेटतोयच, त्याच्यामुळं मग काय वाटत नाही त्याचा. म्हणजे रिकाम्या राणी फिरते नाही, आपल्या सगळ्या परिवाराचं मनोरंजन होत आहे आणि पैसे भेटत आहेत त्याच्यातून.
म्हणजे मित्रांनो हा तिचा म्हणायचा असा उद्देश का थोडा प्रपंचाला हातभार लागतोय आता. आणि ह्या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजे मित्रांनो. आणि सुरुवातीचा जो काळ राहतोय ना त्या टायमाला म्हणजे आपलं चॅनल ज्या टायमाला मॉनिटाईज नाही राहत ना त्या टायमाला म्हणजे असंच फिरायला लागत आहे नाही.
हा, मग आधी थोडं आता समजा एखादा माणूस कामाला लागला तर पहिला थोडा म्हणजे कधी असे आपलं काम करायला लागत आहे, मग फ्रीमध्ये काम करायला लागत आहे.
फ्रीमध्ये काम करायला लागत आहे. मग तसेच ह्या गोष्टीत पहिला एक वर्षाचा जो आपल्याला क्रायटेरिया घालून दिला राहतो यूट्यूबना, त्याच्यामध्ये आपल्याला श्रमदान जात आहे आपला, जोपर्यंत आपलं 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण होते नाही तोपर्यंत मित्रांनो. तर असा रामजाच्या आईचा मनोगत आहे. तर ती पण मला सहकार्य करते. तर तुला आता म्हणजे काय असा भ्या वाटत आहे का बोलायला?
नाही, बेव नाही वाटत, पण मग एवढी प्रॅक्टिस नाही ना बोलायची, मग असं समजत नाही पटकन काय बोलावं.
तिला म्हणजे म्हणजे एवढी काही अशी प्रॅक्टिस नाही. आता मी म्हणजे शालेय जीवनात असतानाच मित्रांनो कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आपल्याला, आणि तिकडंच मी थोडीसं प्रॅक्टिस केली होती बोलायची. म्हणजे आता थोडी शाळा शिकलो, पण शाळेमध्ये काहीतरी जे शिकलो स्टेज डॅरिंग शाळेमध्ये भाषणं करणे ह्या त्याचा फायदा आज मला इकडं कुठंतरी म्हणजे असा होतो आहे. तर चला आता ही थोडक्यात आपण सविस्तर चर्चा ही म्हणजे केलीच. पण आता आमचं बरेच मित्र म्हणतील का बुवा आता तुम्ही असा थंबनेलला टाकलाय का यूट्यूबमध्ये आम्ही आजपर्यंत किती पैसे कमावले ह्या गोष्टी, किंवा यूट्यूबमध्ये आमची कमाई किती, ह्या गोष्टी तुम्ही नाही सांगितल्या. तर मागच्या वेळेला बरेचसे एक दोन यूट्यूबचे म्हणजे पेमेंटचे व्हिडिओ आपण टाकलो होतं. तर मित्रांनो आता कमवायचं म्हणजे भानगड असे का फक्त ही नुकतीच आमची सुरुवात आहे. पहिला काळ मॉनिटायझेशनमध्ये एक वर्ष असाच गेला, त्यानंतर व्हिडिओ एवढं फास्ट नव्हतं चालत. ज्यावेळेस लाखो हजारो असे यूज येतील ना त्यावेळेला थोडे बऱ्यापैकी अर्निंग होते. थोडं कमी लेवलला व्हिडिओ चाललं ना कमी होते, म्हणजे 2 महिन्यांना 3 महिन्यांना यूट्यूबचा असा हा पेमेंट होतो मित्रांनो. आणि <clears throat> म्हणजे यूट्यूबमध्ये आम्हाला भेटते नाही असं नाही, भेटतात, पण आता आम्ही यूट्यूबचा आत्ताची 2.5 वर्षानंतर आत्ताची हा 6वा पेमेंट आम्ही घेणार आहे यूट्यूबचा. 6वा कसा तो आहे 6वा पेमेंट आम्ही म्हणजे यूट्यूबचा घेतो आहे.
सहावा.
मग आता $100 होणार. मग आता त्यामध्ये आपला घर खर्च, पोरा आली, कधी आता आपल्याला तर माहिती आहे घरात कुठं आजारपण, आपला खाणेपिणे या सगळ्या गोष्टी किंवा अनेक काही गोष्टी अशा राहतात मित्रांनो. मग घर खर्चासाठी सुद्धा मग दुसरा चलन आपल्याकडे नाही आहे. आपली शेती एकतर कोरडवाहू आणि दुसरा जनावर म्हणजे दुधाचा जनावर नाही, मग त्यामुळं मग आपल्याकडे एकच शेळी आहे. आता हळूहळू आपण तो पण परिवार वाढवणार आहे, म्हणजे आपल्यासाठी चलन. पण मग सध्या तर काही चलन नाही, त्याच्यामुळं आता आजपर्यंत युट्यूबमध्ये आम्ही 6 पेमेंट तर मग घेतले यूट्यूबचे, परंतु युट्यूबची जी अमाऊंट आहे ना फिक्स.
नाही म्हणजे आपल्याला बा आता सध्या ह्या चालू पैसे झाल्यापासून म्हणजे कोणाकोण जास्त पैसे घ्यायची गरज येत नाही उसनं. म्हणजे 2-3 महिना कसं आहे आपली चाल ढकल बा आपण करून घेतोय थोडी थोडी का होईना लावून लावून अशी.
नाही तर मग मित्रांनो कसं आहे, जर ह्या माध्यमातून काही आपल्याला भेटलं नसतं ना तर मग आपल्याला बाहेर म्हणजे मजुरी तर करावंच लागत आहे. म्हणजे असं नाही का आपल्याला बाहेर याच्यामुळं बाहेर जाता येत नाही, हां बाहेर जायला म्हणजे गरज नाही असं नाही. आता सध्या तर एवढा नाही, आता सध्या कमी आहे, पण अजून मग आता ते कितीपर्यंत किती दिवसापर्यंत कमी चालते काही सांगता येणार नाही. पण बाहेरून म्हणजे लोकांकडून उसणं पासणं जास्त कर्जबाजारी नाही, म्हणजे आपण जास्तही कमीत नाही आणि उपाशी राहत नाही. म्हणजे आपला मीडियम मध्यम साईजचा आपला हा यूट्यूबमुळं होतो आहे फायदा. कधी कधी काय होतं आहे, आता बरेच मित्र विचारतात का किती यूज मागे किती पैसे भेटतात काय वगैरे. तर मित्रांनो ते ब्लॉगचं असं आहे का ज्यावेळेस 4-5 हजार यूज येतील ना त्या टायमाला $1 भेटतो आहे. आणि आतापर्यंत म्हणजे एवढे आपण म्हणजे फिक्स अमाऊंट म्हणजे युट्यूबची कशी सांगता येत नाही मित्रांनो, सांगतो तुम्हाला. आता मी सगळ्याच गोष्टी आपल्याला खरं सांगतो आहे, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता, कदाचित या व्हिडिओमध्ये काय आमचा मित्र म्हणजे कमेंट करतील का मग तुम्ही फिक्स अमाऊंट का नाही सांगितलं यूट्यूबची. तर फिक्स अमाऊंट असे मित्रांनो कधी यूट्यूबचे काही नियम राहतात का नाही, त्याच्या बाहेर आपल्याला नाही सांगता येत. आणि त्याच्या बाहेरचं जर काय आपण सांगितलं तर यूट्यूब आपल्याला स्ट्राईक देऊ शकतो आहे. म्हणजे आत्ताशी कुठंतरी सुरुवात आहे आणि आपण म्हणजे नाही का म्हणतात काही गोष्टींची बागबाग करली तर मग त्या यूट्यूबला पण काही गोष्टी नाही आवडत मित्रांनो. तरी पण मग आपल्या आणि मी सांगणारचा प्रयत्न करणारच आहे, पण अजून पुढे आताची कुठंतरी सुरुवात आहे. जसं काही नाही का मित्रांनो, आता पहिल्यासारखं म्हणजे एखादा लगीन जमायला लागला तर मग आताची पाया सुरुवात आहे तर मग कोणी सांगत नाही कुठं सोयरीक पहिली काय असं या, म्हणजे ही आपली मनातली गोष्ट आहे मित्रांनो. का तर मग लोक सोयरीक उडून देतात ना, तसं राहत आहे. आणि ह्या यूट्यूब या माध्यमातलं असं आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी तर आपली फिक्स अमाऊंट जर सांगितलं ना, आता आपले मित्र आहेत, आपल्या मित्राला कोणी कोणचं म्हणजे घेत नाही मित्रांनो, कोणी कोणचं चोरीत नाही. आता तुम्ही काय मग चोरा येणार नाही, पण बाहेरचे जे माध्यम आहे ते जे हॅकर मंडळी आहे, हॅक करणारे का आपल्या चॅनलची जर त्याला अमाऊंट माहीत झाली ना तर ते आपल्या पाठीमागं हात देऊन लागत होती, मग आपला चॅनल हॅक करायच्या पाठीमागं लागत होते मित्रांनो. म्हणून ह्या गोष्टी गुपित राहतात. तरी मी आपल्या मित्रांसाठी आहे ना काही काही ना थोडंफार खरं सांगतो आहे. तर मित्रांनो आजपर्यंत सांगायचं तात्पर्य असं ना का आम्ही यूट्यूबमध्ये भेटलं आम्हाला, भेटतच अजूनही भेटतच भेटलं, त्यासाठी आपली मेहनतसुद्धा किती आहे. आता उद्यासुद्धा मला बाहेर जावं लागणार आहे. कधी कधी बाहेर जर गेलो ना, आता एक व्हिडिओ टाकला बाहेर जाऊन एखादा पर्यटन स्थळाचा, तर तिथं खर्च येणार 400-500 रुपये जायला. आणि मग जर त्याला जर 4-5 हजार यूज आलं किंवा 10,000 यूज आलं तर त्याचं पैसे किती भेटणार आपल्याला? 200-150 रुपये. म्हणजे मग मित्रांनो तुम्ही सांगा का 500 रुपये खर्चून 200 रुपये आपल्याला भेटलं, मग 300 रुपये आपल्या खिशातून गेलं निघून. म्हणजे असा राहत आहे मित्रांनो हे यूट्यूबमध्ये. आता काही यूट्यूबर मित्र आहे ते त्यांचे लाखांना यूज येते, ते जर 1000 रुपये खर्चतील बाहेर जाऊन, पण 10,000 रुपये एक व्हिडिओ मागं कमवू शकतात ते. तशी आपली परिस्थिती अजून नाही आहे. आपला हळूहळू ही म्हणजे सुरुवात आहेच, हळूहळू ही सुरुवात आहे. आणि ह्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो, आणि हे कले आता आमच्या भागामध्ये आम्ही सुरुवातीलाच म्हणजे हा आमचा सुरुवातीचाच आमच्या तालुक्यातला, मग कितीच्या यूट्यूबर आहेत मला माहीत नाही, पण आम्ही गबाले सर आहेत, आम्ही ते डांगणवले आहे चॅनलवाले ते आमच्या तालुक्यामधला आणि आमच्या एवढ्या विभागात मावाच आहे. तर कधी कधी नाही का याच्यामध्ये मित्रांनो ज्या म्हणजे लोकांच्या टीकासुद्धा आपल्याला ऐकायला लागल्या आहे का नाही?
हा मग.
लोक काही म्हणतात ना,
लोकांना कायच्या काय बोलत आहे ते, पण मग तेवढ्या काही दुर्लक्ष करायला लागत आहे.
आणि मित्रांनो यूट्यूब चालू केला म्हणजे काय आपण पाप नाही ना केला, आपण काहीतरी माणसाच कमीतोय, काहीतरी आपल्या मित्र कंपनीचा मनोरंजनच करतोय. आता समजा मी आपल्या रानातला एखादा व्हिडिओ मोळ काढताना बनवला, मग आता त्या आमच्या भागातल्या लोकांना माहिती आहे मोळ कसा काढतात. समजा वालाची आमटी दाखवली, आपल्या लोकांना माहिती आहे वालाची आमटी, इथल्या लोकांना माहिती आहे, पण बाहेरच्या आपल्या मित्रमंडळीला नाही ना माहिती वालाची आमटी मोळ कसा काढला, काही गोष्टी इकडल्या दर्याखोऱ्यातील नाही माहिती. आणि आमच्या इकडले लोक ह्या कायम गोष्टी पाहतात, त्याच्यामुळे मग त्याच टीका जास्त करतात, का ह्या दाखवला, ह्या कायला दाखवला, कारण असं राहतात त्यांनी सारखा त्या पहिलं राहत आहे ना स्वतः, म्हणून मग त्या नाव ठेवतात. आता म्हणतात निंदकाचा घर असावा शेजारी, हे तर मित्रांनो खरी गोष्ट आहे. असो चला मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये मला रामचा चायना पण भरपूर आतापर्यंत साथ दिले. तर प्रत्येक स्त्रीचा काहीतरी स्वप्न राहत आहे, तर तू काय स्वप्न आहे बा यूट्यूबमधून?
तर स्वप्न तर तशी काय बरीचच आहे, फक्त बा लय तर लय नाही, पण आपला छोटासा घर बा असा व्यवस्थित असावा, म्हणजे कमीत कमी आज लहान लहानाले पोरं उद्या मोठाले होणार आहे ते का नाही, त्यांनी राहापुरता बा जरा व्यवस्थित घर असावा असं वाटत आहे. बाकीचे तर आपल्या काही इच्छा पूर्ण कधी होणारच नाही म्हणा.
मित्रांनो आता माणूस हा जोपर्यंत जिवंत आहे माणसाची अपेक्षा ही काय पुरी होत नाही, पण फक्त अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या गोष्टी ह्या महत्त्वाच्या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. आणि मित्रांनो कसं आहे, पैसा हा फक्त व्यवहारासाठी उपयोगी पडतो आहे, पण जे आपले अनमोल अनमोल जे माणसं आहे ती ह्या जीवनभर आपली कामी येतात मित्रांनो. आणि आता सध्या आता आम्हाला फक्त हे छोटासा घर आहे आमचा, आम्ही तो आता एक वर्षांना पुढच्या वर्षी आम्ही बांधण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर आता तोपर्यंत तर यूट्यूबमध्ये आपण फक्त आतापर्यंत आपल्याला फक्त आपला प्रपंच चालत आहे एवढा होत आहे. कधी कधी इकडलं तिकडलं होत आहे, पण मग आता तोपर्यंत एक परमेश्वराची कृपा, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद जर चांगला अजून चालू झाला तर आम्ही त्याच्या जीव नक्कीच ह्या घर बांधण्याचा प्रयत्न करणार. आता म्हणजे कसं आहे <clears throat> आणि मित्रांनो यूट्यूबसाठी ना हा लय वेळ द्यावा लागतो आहे. आणि जर कधी म्हटलं ना, मला जर एखादा माणूस म्हणला ना तू महिनाभर जा कामाला, मी जर महिनाभर कामाला गेलो ह्या यूट्यूबकडे जर लक्ष दिलं नाही ना, दुर्लक्ष केलं ना मित्रांनो, तर याचा परिणाम असं बघा येतील का 2-2.5 वर्ष जे केली ना मेहनत आपण, ही आखी पाण्यात जाणार. मग तिथून पुढं आपल्याला तेच कमवायला लागेल आपण जिकडं कामावर गेलो एक महिनाभर, म्हणजे हातचा टाकून पळत्याच्या पाठीमागं याच्यात कशी तरी आताशी सुरुवात आहे. आणि ते जर आपण सोडून दिला तर मग मित्रांनो यूट्यूब आपला चॅनल हा खाली नेतो आहे आणि सर्चला जात नाही आपला चॅनल त्यावेळेला, तर मग आपला व्हिडिओ पडून जातात ती. तर म्हणून याच्याकडे जास्त हा लक्ष द्यावा लागत आहे. आणि यूट्यूबमध्ये जर ज्या टायमाला तुम्हाला पैसे कमवायचे असेल ना मित्रांनो, तर नक्कीच चांगलं चांगला व्हिडिओ बनवायला लागतात आणि याच्यात भरपूरच मेहनत आहे. आणि ज्या यूट्यूबमध्ये काम करणाऱ्यांसाठी ज्या आमच्या यूट्यूबर मित्रांनी कुणी म्हणजे नावं ठेवत असतील तर ते आपलं सांगणं तर राहत आहेच का यूट्यूबमध्ये येऊन पहा, यूट्यूबमध्ये मेहनत घेऊन पहा आणि मग कळणार तुम्हाला का ही मेहनत किती आहे याच्यामध्ये. आणि रोज कोणत्या आता काय काय लोक म्हणतात त्याला काय व्हिडिओ बनवायचे, असा बनवायचा असं टाकायचा, पण ते सोपं नाही मित्रांनो. एक व्हिडिओ बनवेल पण 2-2.5 वर्षे मेहनत ही सोपी नाही मित्रांनो. याच्यासाठी भरपूरच बुद्धी चालवावं लागते. कधी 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 रात्र रात्र आम्हाला पण झोप येत नाही, आम्ही रात्रीची सुद्धा विचार करतो का उद्या काय बनवायचा. आणि ह्या गोष्टीमध्ये सक्सेस व्हायसाठी आजपर्यंत ज्याने ज्याने इतिहास रचला आहे ना मित्रांनो, त्याने किती मेहनत केली ना, त्या थोरांचा विचार वाचा. हे लय मेहनत आहे मित्रांनो. <clears throat> हे फक्त असा बोलायचा आणि मग असा व्हिडिओ टाकायचा अशी सोपी गोष्ट नाही आहे. ते बोलण्या एवढी सोपी गोष्ट नाही मित्रांनो. म्हणून आमच्या यूट्यूबर मित्रांनी कमीत कमी नाव ठेवण्यापेक्षा जर कोणाला लाईक करता येत नसेल, कोणाला सबस्क्राईब करता येत नसेल, तर कमीत कमी नाव ठेवायचा पण आपल्याला अधिकार नाही आहे. बऱ्याच काय मित्रांनो यूट्यूबमध्ये बऱ्याच मित्रांनी वाईट कमेंट करतात, पण आम्ही यूट्यूबवर कधीच कोणाला वाईट कमेंट करणार नाही. कारण कसा ज्याची त्याचं महत्त्व हे ज्याची त्यालाच कळत आहे का नाही. तर असा राहत आहे मित्रांनो यूट्यूबमध्ये. तर आतापर्यंत मी सांगितलं आपल्याला की आतापर्यंत आम्ही यूट्यूबमध्ये किती कमाई केली. तर मित्रांनो आतापर्यंत यूट्यूबमध्ये फक्त आपला प्रपंच चालेल एवढ्याच गोष्टीची आपण कमाई केली आहे. आणि हा जो समोर मोबाईल याच्यावर मी व्हिडिओ बनवतो ना, ह्या यूट्यूबच्या आम्ही कमाई हा मोबाईल घेतला आहे. आणि हा माईक आहे ना, हा मी आधीच घेतला होता. हा माईक आहे पहा मित्रांनो, हा माझ्याजवळ माईक आहे, बोये कंपनीचा माईक आहे, एकदम छान माईक आहे, याला वायर आहे.
आणि आपला प्रपंच चालतोय. मोबाईल घेतला आहे म्या, त्या रामदासला सायकल घेतली आणि एवढा प्रपंचाला आपला म्हणजे कुठं कर्ज होत नाही, कोणाकडं मागायची गरज नाही, एवढा आजपर्यंत कमावलं मित्रांनो. तर बाकी काही नाही, युट्यूबमध्ये मेहनत करा, आपण पण कमावणार, पण यासाठी भरपूर मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. ते आम्ही 2-2.5 वर्ष केले आमच्या अनुभवानुसार. आणि कोणत्या आमच्या यूट्यूबर बांधवाली अडचण आली तर आम्ही समर्थ आहोत, आमच्यासाठी आम्ही नक्कीच सहकार्य करणार. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.